राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपा आमदार Prasad Lad यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचं समजत आहे. भाजपाचे आमदार Prasad Lad यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचं समजतंय. मनीष निकोसे नावाच्या इसमानं आमदार Prasad Lad यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ देखील केलेली आहे. आमदार Prasad Lad यांनी याबाबत पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडले गेले आहेत. मनोज, काय हा संपूर्ण प्रकार आहे?
नक्कीच श्रेयस, आपण बघितलं तर आमदार Prasad Lad यांना धमकीचा फोन आलेला आहे. मनीष निकोले नावाच्या इसमाकडून आमदार Prasad Lad यांना हा धमकीचा फोन आलेला आहे. या अगोदर पण आपण बघितलं तर मनीष निकोसे यांनी Prasad Lad यांना धमकीचा फोन केला होता.
जी
त्यानंतर हा पुन्हा एकदा फोन केलेला आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं दोन हजार लोकांसह तुझ्यावर हल्ला करेल असं या धमकीमध्ये म्हटलेलं आहे. तसेच आपण बघितलं तर हा इसम आहे तो वेगवेगळ्या नेत्यांच्या ऑफिसमधून आपण नाव ऑफिसमधून बोलत आहे असं म्हणत आहे.
हम्म
त्यामध्ये रामदास आठवले तर कधी नितीन गडकरी यांच्या कार्यालयामधून बोलत आहे असं हा इसम आहे, बोलत आहे. आणि आपण बघितलं या इसमाची पोलिसांकडे आपण बघितलं तर गुन्हा हा नोंद करण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं याची चौकशी आता पोलिसांकडून करण्यात येणार आहे.
जी जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.